नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तरुण युवांसाठी जे स्पर्धा परीक्षेची जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक उत्तम संधी आलेली आहे नोकरीसाठी. तर तर मुंबई महानगरपालिकेत लिपिक म्हणजे जुने नाव लिपिक तर नवीन नाव नाव आता मुंबई महानगरपालिकेने चेंज केलेलं आहे. तर ते नवीन नाव आता कार्यकारी सहाय्यक म्हणून ठेवलेलं आहे. तर कार्यकारी सहाय्यकाच्या अठराशे जवळजवळ जागा आलेल्या आहेत. तर त्या सर्व जागेंविषयी आपण परीक्षेविषयी माहिती पाहणार आहोत. परीक्षेविषयी पुन्हा एलिजिबल कोण असेल, ज्यांच्याकडे थर्टी फोर्टी त्याविषयी, समांतर आरक्षणाविषयी, परीक्षेविषयी आणि जे तुम्हाला रूल्स अँड रेग्युलेशन परीक्षेमध्ये तुम्हाला आता टायमिंग पण तुम्हाला रिस्ट्रिक्ट केलेला आहे टॅबनुसार, तर तेही आपण याविषयी पाहणार सर्व माहिती आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर रिलॅक्सेशन कोणकोणत्या आपण समांतर आरक्षणाला मिळणार आहे ह्याविषयी व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहूया. आणि जर कोणी नवीन जर चॅनलवर आले आला असेल तर त्याला सबस्क्राईब करायला माझी विनंती की त्यांनी लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. तर आपण पाहूया की महानगरपालिकेचे ॲड पण आलेले आहे, तर त्या ॲडविषयी आपण पाहूया. तर स्पष्ट यात दिलेलं आहे की पूर्ण पी डी एफ आहे विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात तुमच्याकडे आली असेलच. तर जुने नाव जे होते ते लिपिक होते, इथं तुम्ही पाहू शकता. तर ते कार्यकारी सहाय्यक म्हणून नवीन नाव त्यांनी चेंज केलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगायचं असेल तर त्यात सरळ सेवा पद्धतीने कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे नाव लिपिक संवर्गाचे रिक्त पदेची सर्व माहिती यात आपण या व्हिडिओमध्ये तुम्ही स्क्रीनमध्ये पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो. तर टोटल अठराशे सेहेचाळीस जागा आहेत. तर त्यात खुला एकशे सदुसष्ट, महिला एकशे बावन्न, माजी सैनिक शहात्तर आणि पंचवीस प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त दहा, खेळाडू पंचवीस आणि अंशकालीन एक्कावन्न असे पाचशे सहा टोटल जे ह्याच समांतर आरक्षणासाठी दिलेले आहेत. आणि एकूण सर्वसाधारण सहाशे चार, पाचशे छप्पन, दोनशे अठ्ठ्याहत्तर माजी सैनिकांसाठी ब्याण्णव जागा आलेल्या आहेत प्रकल्पग्रस्तांसाठी. भूकंपग्रस्तासाठी जे दोन टक्के आरक्षण आहे त्याला अडतीस जागा आलेल्या आहेत आणि खेळाडू पाच टक्के त्याला ब्याण्णव आणि अंशकालीन जे बेरोजगार आहेत पी टी तर पी टीसाठी एकशे शहाऐंशी जागा आलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर टोटल आकडा आहे अठराशे शेहेचाळीस आणि अनाथ मुलासाठी मुलासाठी पण अठरा जागा आलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि दिव्यांगासाठी चार टक्के आरक्षण आहे. तर असे हे पूर्ण डाटा दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यात तुमचं प्रवर्गणी आहे, तुमचं समांतर आरक्षण व्हर्टिकल हॉरिझॉन्टल कोणतं आहे त्यात तुम्ही इथं पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला सिलेक्शनसाठी सोपं होईल की आपला नंबर त्यात कसा जॉईन होऊ शकतो आपण. तर कार्यकारी सहाय्यक विषयी आपण चौऱ्याहत्तर पदे आरक्षित केलेली आहेत विद्यार्थी मित्रांसाठी मित्रांनो, तर ते दिव्यांगासाठी दिलेले आहेत. तर इथे सर्व माहिती जे अंशात आपण जे पी डी एफमध्ये तुम्ही पाहू शकता. तर खाली आपण स्क्रॉल करूया.
तर दिव्यांग उमेदवारांसाठी लिस्टमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तर समांतर सामाजिक व समांतर आरक्षणाविषयी पाहूया की महिलांसाठी तीस टक्के आरक्षण आहे आणि त्यात तुम्हाला शासन निर्णय अन्वेषाच्या शासन निर्देशानुसार भरण्यात येतील. तथापि त्या प्रवर्गात महिला उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र पुरुष उमेदवारामधून भरण्यात येतील असं स्पष्ट ॲडमध्ये सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जी आरची पण डेट दिलेली आहेत शासन निर्णयानुसार. आणि माजी सैनिकासाठी रिलॅक्सेशन आहे का नाही आपण पाहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आरक्षित पदे शासन परिपत्रक आणि नियमानुसार शासन निर्देशानुसार माजी सैनिक उपलब्ध न झाल्यास अशी पदे सदर भरती वर्षाकरिता रिक्त ठेवण्यात येतील. माजी सैनिकांकरिता आरक्षण संदर्भातील तरतुदी शासन मंडळाकडून आणि माजी सैनिकांनी जिल्हा सैनिक कल्याण मंडळाकडे नाव नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे आणि त्या सैनिक नाव नोंदणी केल्याच्या प्रमाणपत्राशी साक्षांकित प्रमाणपत्रे नियुक्तीच्या वेळी सादर करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे माजी सैनिक आहेत त्यांना पंधरा टक्के आरक्षण इथे दिलेले आहे. तर त्यात तुम्हाला तुम्हाला जे सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या म्हणजे डी व्हीच्या वेळेस तुम्हाला सबमिट करणं आवश्यक आहे. तर प्रकल्पग्रस्तांसाठी पाच टक्के आरक्षण आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आरक्षित पदे प्रकल्पबाधित व्यक्तीचे पुनर्वसन अधिनियम नाईन्टीन नाईन्टी नाईन. तर आपण शॉर्टमध्ये पाहूया, खूपच मोठी पी डी एफ आहे, व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर त्यात असं स्पष्ट दिलं आहे की ज्या प्रकल्पग्रस्तांची जमीन मुंबई महानगरपालिकेच्या जल प्रकल्पासाठी संपादित केलेली असेल व प्रकल्पग्रस्तांसाठी पदे आरक्षित आहेत, ठाणे जिल्ह्यातील भातसा धरण आणि मंजूर झालेल्या प्रकल्पग्रस्ताची मध्ये विद्यार्थी मित्रांनो बी एम सीची ॲड असल्यामुळे त्याविषयी तिकडले मुंबई जवळच्या आसपासचे जे आरक्षण आहे त्यासाठी एक प्लस पॉईंट दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो ह्या ॲडमध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे. तर भूकंपग्रस्त आर्थिक अफेक्टेड जे आहेत दोन टक्के आरक्षणानुसार समांतर आरक्षणामध्ये, तर त्यात अटी व शर्तीनुसार शासन निर्णयानुसार भूकंपग्रस्तांसाठी आरक्षित असलेल्या पदांकरिता पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे प्रकल्पग्रस्तांमध्ये भरण्यात येतील. जर तुम्हाला ई ए म्हणजे आर्थिक अफेक्टेड जे उमेदवार नाही मिळा भेटली तर ते तुम्हाला ह्या भूकंपग्रस्तांच्या जागा ते प्रकल्पग्रस्ताला देतील असं स्पष्ट दिलं आहे. तर खेळण्यासाठी पाच टक्के आरक्षण आहे विद्यार्थी मित्रांनो, अनाथांकरिता एक टक्के आहे. तर आपण दिव्यांगाकरिता हे तुम्हाला मी सांगितलेलं आहेच आधीच. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ई डब्ल्यू एस सरळ सेवेने येणारे दहा टक्के आरक्षित पदे, तर ह्याविषयी सर्व म्हणजे तुम्ही पी डी एफमध्ये पाहू शकता. आणि कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिखी लिपिक या पदाची अर्हता आपण पाहणार आहोत. तर तर आपण उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा, तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा आणि दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. सेकंडमध्ये उमेदवार मान्यता प्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस टक्के गुण गुणासह उत्तीर्ण असावा लागेल तरच त्याला फॉर्म भरता येईल असं स्पष्ट झालं दिलेलं आहे. किंवा व फर्स्ट, सेकंड, थर्डमध्ये तुम्हाला तुम्ही ज्या ह्याच्यात बसता त्या ह्याच्यात तुम्ही फॉर्म भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. ज्या मान्यता प्राप्त विद्यापीठामध्ये सदर पद्धत अवलंबली जात असेल विद्यापीठामधील जे सदर पंचेचाळीस टक्के गुणासह प्रयत्नात उत्तीर्ण आवश्यक आहे. तर ह्या सुद्धा सुद्धा तुम्हाला युनिव्हर्सिटीमध्ये जे तुम्ही ग्रॅज्युएट झालेला असाल तर त्यात तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुणासह तुम्हाला टर्म्स म्हणजे तुम्हाला कंडिशन घातलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे टक्केवारी कम्युनिटी पॉईंट ते तुम्हाला ॲव्हरेज करण्यासाठी तुम्हाला त्यांनी फॉर्म्युला पण दिलेला आहे. आणि M S C I T परीक्षा उत्तीर्ण असलेली बघा एम एस सी I टीचं किती महत्त्व आहे हे तुम्हाला आता समजेलच. आणि असं स्पष्ट पी डी एफमध्ये दिलेलं आहे की माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पष्ट इथे दिलेले आहे. तर त्यासाठी M S C I T ज्यांनी केलेले आहे त्यांच्यासाठी प्लस पॉईंटच आहेच. तर खाली पाहूया आपण वयोमर्यादा पण जे काय असेल ते आधी जी वयोमर्यादा तुम्हाला आतापर्यंत दिला असालच परीक्षा, तर त्यानुसार वयोमर्यादा पण दिलेली आहे स्पष्ट. इथं खुल्यांसाठी अडतीस, मागास त्रेचाळीस, भूकंप प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस पंचेचाळीस, खेळाडू त्रेचाळीस पंचावन्न, अंशकालीन अनाथ उमेदवारासाठी त्रेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस. तर नॉन क्रिमिनल लेअर सुद्धा जे काही असेल ते जे ज्यांचे कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांच्यासाठी पूर्ण तुम्ही व्हिडिओ पहा आणि पी डी एफ सुद्धा वाचून घ्या जेणेकरून. तर कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे नाव पदनाम जे आहे ते लिपिक आहे. तर कार्यकारी पूर्वीचे पदनाम लिपिक व बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा प्रश्नपत्रिकेचा दर्जा तुम्हाला खाली इथं स्क्रोल ह्या टेबलमध्ये दिलेला आहे. तर त्यात मराठी भाषा व्याकरण एकूण गुण प्रश्न आहेत पंचवीस, एकूण गुण पन्नास, परीक्षेचे माध्यम मराठी, कालावधी शंभर मिनिट आहे टोटल, इंग्रजी भाषा व्याकरण पन्नास, सामान्य पंचवीस प्रश्न पन्नास गुण, भौतिक प्रश्न पंचवीस पन्नास गुण, टोटल दोनशे मार्काचा पेपर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इंग्रजी भाषा फक्त परीक्षेचे माध्यम हे फक्त इंग्रजी असणार आहे, बाकी सर्व पेपर मराठीत होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्हाला कालावधी जो असणार आहे जवळजवळ शंभर मिनिट टाइम मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अशी ही सर्व कार्यकारी सहाय्यक विषयी तुम्हाला माहिती आहे असेलच. तर ऑनलाईन परीक्षा शुल्क आपण पाहूया की जे तुमचे ओपन जे विद्यार्थी आहेत अशांसाठी हजार रुपये तुम्हाला भरावे लागतील एक्झाम फॉर्मसाठी, आणि जे मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये तुम्हाला भरावे लागतील. आणि परीक्षा शुल्क ना परतावा नॉन रिफंडेबल आहे, स्पष्ट दिलेलं आहे या विद्यार्थी मित्रांनो. तर आपण आता ही झाली ॲड विषयी माहिती. आता राहिली आता आपला माहिती पाहायची असेल तर आता परीक्षेविषयी माहिती पाहायची आहे. तर परीक्षेविषयीमध्ये त्यांनी खूपच त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. तर आपण पाहूया Introduction of mandatory time bound section M C Q based examination regards. आणि एम सी क्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभागाचा समावेश करणे असं. तर पहिला रूल पाहूया की B M C has decided introduce mandatory time bound section in all its M C Q based examination which are conducted on a computer based platform. This measure has been implemented to enhance to security and sanctity. तर त्यांचे जे रूल्स टाइम बाउंडमध्ये दिलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि एम सी क्यूमध्ये पेपर होणार आहे स्पष्ट दिलेले आहे. आणि बी एम सीने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या एम सी क्यू परीक्षा आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभाग लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर C B T type paper होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर दुसरे इन्स्ट्रक्शन आपण पाहूया. The question paper in this examination will be divided into multiple time bound groups. For example, in B M C G A T exam, if there are four time bound sections A, B, C, D and in the question paper. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ए बी सी डी तुमच्या टॅबनुसार तुम्हाला टाइम बाउंड तुम्हाला तेवढ्यासाठीच टाइम दिलेला असेल. आणि each sections will be have twenty five question and twenty five minute, म्हणजे प्रत्येक सेक्शनला म्हणजेच मराठीसाठी तुम्हाला फक्त पंचवीस मिनिट दिलेले असतील आणि तुम्हाला ते पंचवीस क्वेश्चन पंचवीस मिनिटात तुम्हाला सोडवायचे आहेत. जर तुम्ही सोडवले नसाल तर तुम्हाला नेक्स्ट टॅबमध्ये तुम्हाला एंट्री करता येणार नाही. तुम्हाला डायरेक्ट इंग्लिशमध्ये तुम्हाला जास्त जाता येणार नाही. तुम्हाला मराठीपासूनच जे फर्स्ट सेकंड थर्ड म्हणजे ए बी सी डी नुसारच तुम्हाला पेपर द्यावा लागेल, लक्षात घ्या. आणि candidates will be restricted open proceeding to the next section until the they complete the allotted time for the previous section. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रिव्हियस सेक्शनसाठी तुम्हाला कसलाही टाइम मिळणार नाही आणि तुम्हाला कसलेही चेंजेस करताही येणार नाहीत, ध्यानात घ्या. म्हणजे तुम्हाला आता एक प्रश्न सोडताय, ही चुकलाय, पुन्हा चेंज करता येईल, त्याचं वन टू थ्री तुमचं जे एम सी क्यू टाईप असतं ते असं आधी होत होतं, पण आता ह्या परीक्षेमध्ये कार्यकारी सहाय्यकमध्ये तुम्हाला चेंज करता येऊ शकत नाही असं स्पष्ट दिलेलं आहे. Additionally, candidates will not be allotted to review the questions on modify or their responses for a group after the completion of its allotted time. The question for the next section will start automatically after the completion of the allotted time for the previous section. तर लक्षात घ्या, अशी ही सर्व माहिती दिलेली आहे. आणि इंग्लिश या परीक्षांमधले विविध कार उदाहरणार्थ बी एम सी गॅट पूर्ण उमेदवारांना दिलेल्यानुसार गटातील. तर अशी ही अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला जे टॅब जे दिलेले आहेत थोडक्यात सांगायचं असेल तर जे परीक्षेच्या स्वरूपासंबंधित सूचना आहे, जे टॅब दिलेले आहेत group A, group B, group C, group D. तर भाषा आणि व्याकरण आपण पाहूया. सिक्स क्वेश्चन आहेत. ग्रुप बी मध्ये सिक्स क्वेश्चन, ग्रुप सी मध्ये सिक्स क्वेश्चन आणि ग्रुपमध्ये सेवन क्वेश्चन.
तर इंग्लिश, तर जे काही तुमचे टॅब आहे ते तुम्हाला स्क्रॉल करून म्हणजेच तुम्हाला नेक्स्ट पण करता नाही येणार नाही आणि प्रिव्हियस म्हणजेच बॅकमध्ये तुम्हाला पण तुम्हाला जाता येणार नाही. एकदा जर तुम्ही सिलेक्ट केलं तर केलं आणि सबमिट फायनल तुम्हाला करावं लागेल निर्णय म्हणजेच जे प्रश्न आहेत ते तुम्हाला प्रिव्हियस आणि नेक्स्ट पण तुम्हाला टॅब उघडता येणार नाही, जेणेकरून प्रत्येक टॅबला तुम्हाला फक्त पंचवीस क्वेश्चन आहेत आणि त्यासाठी टायमिंग बी विभागानुसार तुम्हाला ग्रुप वाईज टायमिंग जो दिलेला आहे तो शंभर पंचवीस मिनिट दिला आहे, सॉरी पंचवीस मिनिट पंचवीस मिनिट असेच टोटल शंभर मिनिट दिलेले आहेत आणि शंभर प्रश्न हम्म आणि दोनशे मार्काचा पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो. तर असा ही परीक्षेची rules and terms and conditions आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती पाहिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. फॉर्म जवळजवळ आज आजपासून चालू झालेले आहेत, फॉर्म भरून घ्या जेणेकरून तुम्हाला पुढे कसलीही अडचण येणार नाहीत. आणि एक्झाम सेंटरविषयी तुम्हाला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम सेंटर जे आहेत ह्यांचे हे प्रत्येक प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज दिलेले नाहीत. तुम्हाला मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, जे विभागाचे जे आपले सहा विभाग आहेत तर सहा विभागातले जे जिल्हे आहेत फक्त एका जिल्ह्यात तुम्हाला पेपर असेल विभागात. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला विदर्भात नागपूरमध्ये पेपर देता येईल, महाराष्ट्र मराठवाड्यात संभाजीनगरमध्ये तुम्हाला पेपर द्यावा लागेल, पुणे विभागात पुणे विभागातच पुण्यात तुम्हाला पेपर द्यावा लागेल, नाशिकमध्ये नाशिकमध्येच म्हणजे नाशिक विभागातून नाशिकमध्येच पेपर देता येत येईल आणि राहिला मुंबईतच पेपर देता येईल. जेणेकरून तुम्हाला आता एक विद्यार्थी असेल, समजा बीडचा असेल, सोलापूरचा असेल, गोंदियाचा असेल, तर अशा जिल्ह्यात कसलेही सेंटर ह्यांनी दिलेले नाहीत, स्पष्ट सांगू शकतो. तर केवळ सहा ते सात सेंटर दिलेले आहेत, तर त्या सेंटरमध्ये तुम्हाला जाऊन पेपर द्यायचा आहे. तर असे हे अपडेट होते विद्यार्थी मित्रांनो. दिलेली माहिती समजली तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच जे ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांना व्हिडिओ खूपच शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांना समजेल, आवडेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.